हाय, सकाळचे छोटे मोठं कामं झाल्यानंतर नाश्ता ते झाला, तिला डा शाळेला पाठवलं आणि नंतर मी ना भांडे वगैरे घासून घेतले. आणि खूप दिवसापासून माझा विचार चालला होता की हे जे कप आणि ग्लास इथे डबे वगैरे ठेवले आहेत ना, ते मला थोडंसं साफ करून घ्यायचं होतं. जरी धूळ उडत नसली तरी पण किचनमध्ये जे काही आपण फोडणी वगैरे देतो त्याचं तेलकट उडतच असतं. आपल्याला ते कळत नाही, कळत न कळत आप ते उडतच असतं आणि ना ते सगळं चिकट होतं. आपण जो सामान ठेवतो तो पण मग चिकट होतो ठेवून ठेवून. आणि मग ते साफ करायचं होतं, वेळ मिळत नव्हता, कारण की ना घरामध्ये दोन लहान मुलं असले की कुठलंही काम जर आज विचार केला ना तर चार दिवसांनी होतं. असं तुमचं पण होतं का? कारण की माझं तर असंच होतं. हे मी हप्त्याभरापासून विचार करते. आणि मग इथं वरण भात बनवायला घेतला. वरणामध्ये मिरची आणि टोमॅटो मी शिजवतानाच टाकते, कारण की मिरचीचं प्रमाण जरा क तिखटाचं प्रमाण कमी होऊन जातं. कसं मग लहान मुलं म्हणजे दादू पण खाऊ शकतो, त्याच्यामुळे वरणामध्ये मी शिजवतानाच टोमॅटो आणि मिरची टाकून देते. त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकले की लसूण टाकले, कढीपत्ता टाकले की फोडणी देऊन वरण होऊन जातं. आणि त्याच्यानंतर चपाती वगैरे म्हणजे डाळ भात आणि सकाळी तिच्या डब्याला मटकी बनवली होती, ती मटकीची भाजी आहेच. मग चपाती आणि डाळ भात मी दुपारच्याला करून घेतला जेवणाला. आणि चपात्या पण मी दोन्ही टायमाच्या करते, कारण की संध्याकाळून मी काहीच काम म्हणजे घेतच नाही. Thank you for watching. Bye.